नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे, त्यातूनच एक मोठी अपडेट आली आहे. तुम्ही अर्ज केला असेल किंवा नसेल केला तरीही ही अपडेट सर्वांसाठी असणार आहे. तर महिलांनो, तुम्ही ही चूक बिलकुल करू नका, नाहीतर तुमचा अर्ज बाद केला जाईल, अर्थात तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, कोणतीही अपडेट आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर पहा, बरेचसे अर्ज शासनाला डबल गेले आहे. सध्या मोठ्या प्रमाणात ऑनलाईन ॲपवर अर्ज पोर्टल वेबसाईटवर भरल्या जात आहे. अशातच महिलांचे दोन अर्ज भरल्याने सध्या अधिकाऱ्यांना तपासणी करण्यात अडचणी येत आहे. तेव्हा शासनाने सूचना केली आहे की एकदाच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. एकतर ऑनलाईन भरा किंवा अंगणवाडीमध्ये जाऊन ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरा. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल तर अंगणवाडीमध्ये कागदपत्रे देऊ नका. जर तुम्ही अंगणवाडीमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्ही परत ऑनलाईन फॉर्म भरू नका. तर मित्रांनो, अशी काही ही महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.